अमरावती जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या घडामोडीबद्दल माहिती देणार आहोत, जिथे एका नैसर्गिक नाल्याच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नांदगावपेठ येथील रामगाव वाकडी गावामध्ये गोविंदा बिल्डर्सने टाकलेल्या एका लेआउटमुळे स्थानिक शेतकरी चांगलेच संतप्त झाले आहेत.
अमरावती जिल्ह्यातील नांदगावपेठ येथील रामगाव वाळकी गावातील शेत सर्वे नंबर एकसष्ट मध्ये गोविंदा बिल्डर्सने एक लेआउट टाकले होते. या लेआउटमध्ये असलेला एका नैसर्गिक नाला बुजवण्यात आला असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या गंभीर प्रकारामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली होती. या प्रकरणी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, सहाय्यक नगर रचना आणि अधीक्षक जिल्हा भूमी अभिलेख यांनाही निवेदने देण्यात आली होती. या संदर्भात शेतकरी डॉक्टर चंद्रशेखर गिरी यांनी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात महेश शिंदे यांची भेट घेतली. परंतु शिंदे यांनी हा विषय त्यांच्या अखत्यारीतील नसल्याचे सांगत शेतकऱ्यांच्या तक्रारी संदर्भात उपाधीक्षक भूमी अभिलेख यांना अहवाल पाठवल्याचे citynews प्रतिनिधीला सांगितले. डॉक्टर गिरी यांनी यावर अधिक विचारणा केली असता शिंदे यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याचे समोर आले आहेत. या दरम्यान या लेआउटमधील नैसर्गिक नाला बुजवून प्लॉट तयार करण्याच्या कामाला सध्या स्थगिती मिळाली आहे. उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार लोखंडे यांनी जैसे थे आदेश दिल्याने हे काम थांबले आहे. डॉक्टर चंद्रशेखर गिरी यांनी सिटी न्यूजला दिलेल्या प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाच्या आहेत, ज्यातून शेतकऱ्यांच्या भावना आणि त्या प्रकरणाचे गांभीर्य स्पष्ट होते.
आज इथं अधीक्षक महेश कुमार शिंदे, जिल्हा भूमी अभिलेख कार्यालय, या कार्यालयात मी तक्रार आधीच दाखल केली होती आणि जे लेआउट आहे गोविंदा ग्रुपचं आणि तलडानी, विजय तलडा आणि सुभाष तलडानी जे लेआउट टाकलेलं आहे गोकुलवंदन, त्याची जे सर्वे नंबर चार नांदगाव पेठचे, सर्वे नंबर दोन वाळकीचे, सर्वे नंबर दोन रामगावचे आणि त्याच्यातही स्पेसिफिकली आम्हाला लागून जो सर्वे नंबर आहे तर तो आहे एकसष्ट. हा एकसष्ट सर्वे नंबरमध्ये नाला गेलेला होता आणि यांच्या मोजणी शीटमध्ये यांना आपण म्हटलं की एकत्रीकरणामध्ये नाला, त्यांचं म्हणणं आहे की फक्त पोट खराब जेवढी जमीन आहे म्हणजे मोजणी शीटनुसार जेवढी जमीन त्यांनी नाल्यामध्ये दाखवलेली होती ती सुद्धा त्यांनी व्हाईट केले आणि तो त्यांनी त्यांच्या कार कार्यालयातून चूक झालेली आहे असं ते ॲक्सेप्ट करायला खाली नाही आहेत, कारण की उपअधीक्षक तालु तालुका भूमी अभिलेख व उपअधि व अधीक्षक जिल्हा यांच्या यांच्या आदेशाशिवाय हे एकत्रीकरणाचा आणि त्याच्याशिवाय लेआउट पारित होऊ शकत नाही. तरीही महेश कुमार शिंदे हे ॲक्सेप्ट करायला खाली नाही आहेत, तर त्यांना ते आपली आपलं घोंगडं दुसऱ्यावर ते सोपवत आहे, स्वतःची भूमिका किंवा मी स्पॉटवर जाऊन बघतो वगैरे काही अहवाल मागितला, सगळे अहवाल मागण्याची कार्यवाही सुरू आहे. तेव्हा त्यांनी उपअधीक्षक तालुका भूमिलेख यांच्याकडं अहवाल आल्यावर काय होईल ते बघू असं कळवलेलं आहे.
त्यांनी म्हटलं की माझ्या माझ्या काळे कार्यकाळामधला हा विषय नाही, दोन हजार तेवीसचा आहे.
आणि स्वतः जे ते पोस्ट होल्ड करत आहे, ज्या पोस्टवर बसलेले आहेत त्यांचं म्हणणं आहे की बा मी यावेळेस नव्हतो, प्रश्न तो नाही आहे. तुम्ही यावेळेस असा किंवा आधी असा, तुमच्या ऑफिसमधून जो दोन हजार तेवीसच्या आधी जो लेआउट पास झालेला आहे त्याच्या आधी ज्या मोजणी शीट आहे तिथं जेव्हा ओरिजिनल नाले होते त्या ओरिजिनल नाल्याच्या ठिकाणी मोजणी शीटवाल्यांनीच नाले दाखवले नाही, तेव्हाच तो बाकीच्या लेआउट पारित झालेला आहे. तेव्हा जेवढी जबाबदारी तहसीलदार यांची आहे, जेवढी जबाबदारी नगररचना सहाय्यक संचालक यांची आहे, तेवढीच जबाबदारी तालुका भूमी अभिलेख उपअधीक्षक व अधीक्षक जिल्हा जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक जिल्हा भूमी अभिलेख हे सर्वस्वी जबाबदार आहे. त्याच्यासाठी आम्ही शेतकरी तीव्र निषेध करत आहे.
अ, प- शेवटची तुमची पुढची सुनावणी केव्हा आहे या संदर्भात? कुठे तक्रार सुनावणी?
आणि ही आमची तहसीलदारांनी जे एकत्र नाला सरळीकरणाचा अनधिकृत आदेश पारित केला होता त्यावेळेस नाला दुसऱ्या ठिकाणी होता, जे त्या डेटला ज्या डेटला आदेश पारित केला त्याच्यानंतर त्यांनी नाला सरळीकरणाचं काम सुरू केलं होतं आणि त्याच्यामुळं ही केस इलिगल पारित केल्यामुळं एस डी ओ भटकर साहेबाकडं आमच्या जैसे ते स्थिती आहे आणि त्यांची मागील सात सात तारीख होती आणि त्याची पुढची तारीख अठ्ठावीस सात आहे, त्याच्यामुळं यांना पण आम्ही पार्टी बनवण्यासाठी प्रवृत्त करणार.
अमरावती जिल्ह्यातील रामगाव वाकडी येथील या घटनेकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन नैसर्गिक नाल्याचे संरक्षण करावे अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहे. या प्रकरणावर citynews सतत लक्ष ठेवून राहील. अधिक माहितीसाठी पाहत रहा citynews.